वरती बसल्यानंतर मला इतकं रिलॅक्स फील होतं की ही माझी सेशन थेरपी आहे, रिलॅक्सिंग सेशन थेरपी आहे म्हटलं तरीसुद्धा वावगं ठरणार नाही, अगदी परफेक्ट ठरेल. कारण थोडंसं मी काहीतरी शिवलं तर मला छान वाटतं, फ्रेश वाटतं, आनंदी वाटतं. आणि दिवसभराचा आलेला थकवा असो, स्ट्रेस असो, टेन्शन असो, कुठे मन लागत नसेल, अस्वस्थ होत असेल, ह्या सगळ्या गोष्टीवरती एकच उपाय आहे, ती म्हणजे माझ्या मशीनवरती बसणं. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch with Saritaवरती. तर बऱ्याच वेळेला खूप साऱ्या ताई आपल्या मला कमेंट करत असतात की ताई तुम्ही मशीन काम करता, तर मशीन कामाने किंवा हे कंटिन्यू बसून एका जागेला शिवण्यासाठी बसलं तर एका जागेला बसावं लागतं, कटिंगसाठी थांबलं एका जागेला उभं राहावं लागतं. तर ह्या सगळ्या कामाने इतक्या वर्षांपासून तुम्ही म्हणता की तुम्ही हे काम करता, तर एवढ्या सगळ्या कामातून किंवा ह्या सगळ्या रुटीनमधून स्वतःसाठी वेळ देता का, किंवा स्वतःसाठी कोणती एक्झरसाईज करता का, किंवा तुम्हाला ह्या कामाचा त्रास होतो का? तर हो, मी त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण बऱ्याच वेळेला विचार करते हा व्हिडिओ घेऊन येऊ किंवा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू, पण बऱ्याचदा भेटत नाही तसा वेळ निवांत गप्पा मारण्याचा. आज थोडासा बाहेर पाऊस पडत होता, म्हटलं चला आता जायला सुद्धा वेळ आहे तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करते तुमच्याशी गप्पा मारून. तर ताई, त्या ताईंना सगळ्यांना सांगू इच्छिते मी की हे बघा, कोणतंही काम म्हटलं एकसारखं ते काम असेल तर नक्कीच आपल्याला त्याचा त्रास होतो, नक्कीच आपल्याला तेच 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 परत परत किंवा रिपीट काम करून त्रास तर होतोच. आणि त्यातून जास्त शिलाईचं काम म्हणजे जास्त थोडंसं कठीण मी म्हणेल, त्या कठीण यासाठी म्हणेल, इथे एकसारखं बसलं की बघा पाठण, मान, शोल्डर, पाठीचा मणका किंवा हे आपले हात असतात ते पूर्ण मशीनवरती आपल्याला ठेवायला लागतात. तर अशा वेळेला आपल्याला एकसारखं एका ठिकाणी बसून बसून हाडांची झीज होते, एका ठिकाणी बसून कंबर दुखायला लागते, मान दुखायला लागते, पाठीचा जो आपला स्पाइन कॉर्ड आहे त्यालासुद्धा स्ट्रेस होतो. कारण आपण कितीही जरी म्हटलं मशीनवरती एकदम स्ट्रेट बसायचं, किती जरी आपण असं स्ट्रेट बसायचं म्हटलं तरीसुद्धा कामात लागलं की आपोआप आपल्या शरीराची रचना आहे ती अशी होते. म्हणजे आपल्याला पाठीमागे बघा पोक आल्यासारखं वाटतं, कंबर स्ट्रेट राहत नाही, शरीराचा पोस्टर आपला बदलतो. तर इथे बघा मी पाठीमागे जी चेअर ठेवलेली आहे ती सुद्धा इथे मी ठेवाय टेकायला ठेवलेली आहे, जेणेकरून एकसारखं बसल्यानंतर कंबर थोडीशी पेन करायला लागली किंवा पाठण थोडीशी बरखड्यावर दुखायला लागली तर थोडंसं मी टेकून बसते, कधी कधी थोडंसं मानेला बॅक साईडला झुकवते. हलक्या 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 एक्सरसाइज आहेत तुम्ही त्या करू शकता. मानेचं रोटेशन आहे ते करू शकता, मान दुखल्यानंतर स्ट्रेचिंग्स आहे ते स्ट्रेचिंग्स तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला सकाळी वेळ मिळत असेल तर मॉर्निंग वॉक करू शकता, तासभर स्वतःसाठी काढून तीस मिनिटं, चाळीस मिनिटं किंवा पंचेचाळीस मिनिटं रोज तुम्ही पाऊण तास जरी दिला स्वतःसाठी एक्झरसाईज करायला किंवा व्यायाम करायला, तर मग सूक्ष्म योगा असो किंवा थोडा थोडा तुमच्या ज्या हालचाली आहेत त्या असो, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं, अगदी काही नाही म्हटलं ते सहा सूर्यनमस्कार, बारा सूर्यनमस्कार असे सुद्धा तुम्ही करू शकता. सो मी सुद्धा इतक्या वर्षापासून तेच करते, त्यासाठी बऱ्याच वेळेला कामाचा लोड असल्यानंतर माझ्याकडनं सुद्धा ह्या ॲक्टिव्हिटीज होत नाहीत, योगा वगैरे होत नाही, कारण शॉपवरती वर्कलोड खूप असतो, सीझन फुल चालू असतो, हाताखाली कारागीर कधी असतात कधी नसतात, आपल्या वेळेनुसार ते येऊन जातात. पण आपल्याला तर क्लायंटच्या घेतलेल्या वेळेनुसार, त्यांना दिलेल्या शब्दानुसार, त्यांना दिलेल्या तारखेनुसार हे काम कंप्लीट करणं असतं. तर आपल्याकडे कोणी असो नसो हाताखाली, आपल्याला ते काम कंटिन्यू कन्सिस्टन्सीमध्ये राहून द्यावंच लागतं, करावंच लागतं, त्याला पर्याय राहत नाही. शिवाय ते काम, ती ऑर्डर व्यवस्थित वेळेत पूर्ण होणंसुद्धा खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला तर मेहनत करणं, कसरत करणं आलं आणि आपल्या मेहनतीला पर्याय नसतो. मी सुद्धा कधी कधी सात सात आठ आठ तास कंटिन्यू बसते किंवा सात सात आठ आठ तास कंटिन्यू कटिंग करते, त्याला माझेसुद्धा पाय खूप दुखतात, माझी टाचसुद्धा कधी कधी खूप दुखते. मध्ये तर मला शोल्डर पेनचा त्रास झाला होता, कारण त्यामध्ये माझा योगा बंद होता, वॉकिंग बंद होतं, सगळं बंद होतं. आणि या एवढ्या उन्हाळ्यामध्ये दिवसभर वर्कलोड शॉपमध्ये असल्यामुळे एक्झर्शन एवढं व्हायचं की सकाळी लवकर उठून योगाला जाणं शक्य व्हायचं नाही. सो योगासुद्धा माझा बंद झाला होता. त्यामुळे अंगामध्ये थोडंसं जे आपण दिवसभर राबलोय, दिवसभर जे काम केलेलं आहे त्याचा पेन असतोच असतो, ते अंगदुखी असतेच असते. दुसऱ्या दिवशी पण सेम गोष्ट आपल्याला करायची असते. दुसऱ्या दिवशी म्हणण्यापेक्षा प्रत्येक दिवशी आपल्याला तेच तेच रुटीन पाळायचं असतं, घरचं करायचं असतं आणि शॉपवरती येऊन शॉपचं करायचं असतं. मग आपल्या हाताशी कोणी असो नसो आपल्याला ते करणं भाग असतं, करावंच लागतं, त्याला पर्याय नाही. कारण म्हणतात शेवटी कष्टाला पर्याय नाही. तर अशा वेळेला आपण सुद्धा आपल्या वेळा जपल्या पाहिजेत, खाण्यापिण्याच्या वेळा जपल्या पाहिजेत, नाश्ता तुम्ही व्यवस्थित वेळेवरती केला पाहिजे, हेल्दी फूड खाल्लं पाहिजे. सो तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही एक्सरसाइज करा. कमीत कमी पंचवीस मिनिटं, तीस मिनिटं, चाळीस मिनिटं तुम्ही वॉकिंग करा. आता वॉकिंग तुम्हाला जमेल तसं करू शकता. रात्रीचं जेवल्यानंतर थोडंसं शतपावलं करू शकता. अगदी स्पीड न घेता निवांत जरी थोडेसे चाललात जेवल्यानंतर रात्रीच्या तरी चालेल. शक्य असल्यास रात्रीचं जेवण लवकर घेत जावा. तर मला तर ते होत नाही, तुम्हाला मी सांगते बऱ्याच वेळेला, पण मला होत नाही, कारण इथून संध्याकाळी उशिरा जाते, रात्री उशिरा गेल्यानंतर स्वयंपाक करून खावं लागतं, तर साडेनऊ दहा कधी साडेदहासुद्धा होतात. तर यावेळेला हे जेवण केलं की लगेच घरचं उरकून झोपायची वेळ होते, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी लवकर उठणं असतं किंवा रो रोजचं आपलं रुटीन असतं. अशा वेळेला खानपानाच्या वेळा आपण जपलं नसल्यामुळे ॲसिडिटी किंवा आपल्या शरीरामध्ये त्रास चालू होतात, काही काही बारीक सारीक आजार आहेत ते डोक्यावरती काढायला लागतात. सो मलासुद्धा शोल्डर पेनमध्ये झाला होता, बराच झाला होता म्हटला तरी चालेल. फुल टू सीझनचे दिवस चालू होते आणि मला हा शोल्डरचा स्पायझम झाला होता. दोन्ही साईडनं माझ्या शोल्डर टाईट झाल्या होत्या. माझी मान इतकी दुखत होती पाठीमागून, आता माझी कमी आहे ती मान दुखणं, पण मी थोड्या एक्झरसाईज चालू केल्या, औषधं घेतली, फिजिओथेरपी घेतली आणि त्यानंतर माझंसुद्धा काम आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे दुखणं. आणि कटिंगने कधी कधी आपला हातसुद्धा होतो, त्यावेळेला तुम्ही हाताचे जे व्यायाम आहे ते करू शकता. ॲटलिस्ट बाकी काही न करता सकाळी थोडा वेळ वॉकिंग केला तरीसुद्धा तुम्हाला ह्याने खूप फरक पडतो. कारण मशीन काम करणाऱ्यांना, शिलाई काम करणाऱ्यांना एकसारखं बसून होत होत नाही, एकसारखं बसून बसून त्रास होतात. त्यावेळेला मध्ये मध्ये तुम्ही बघा, आता मी जर मला आज चार ब्लाउजेस शिवायचे आहेत किंवा दोन ब्लाउजेस शिवायचे आहेत, मध्ये मध्ये मला उठावं लागतं. माझं उठणं कसं होतं, समोर क्लायंट आले, काउंटरला उठावं लागतं. त्यासाठी मी ब्लाऊज शिवताना मध्येच मध्येच ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यांच्यासाठी उठून पाठीमागच्या मशीनला जाते, तेवढेच दोन पावलं चालणं होतं, उठणं होतं, मध्ये ब्रेक होतो आणि ते ओव्हरलॉकचं मी निमित्त काढते. त्यामुळे आपला ओव्हरलॉकसुद्धा प्रॉपर ठिकाणी होतो, व्यवस्थित होतो, फिटिंगमध्ये सुद्धा ओव्हरलॉक आपला व्यवस्थित बसतो. सो हे सगळे आपण आता काम सोडून उठणं आणि काम सोडून थोडासा ब्रेक घेणं आपल्याला होत नाही, कारण हातातलं काम पटपट पटपट कधी होतंय ती आपल्याला टेन्शन असते, काळजी असते. तर त्यावेळेला अधूनमधून मलासुद्धा डॉक्टरांनी खूप सांगितलं होतं, त्रास व्हायचा तेव्हा, की तुम्ही कंटिन्यू मशीनवरती बसू नका, अर्धा तास बसलात की उठा, वीस मिनटं बसलात की उठा, पंधरा मिनिटांनी ब्रेक घेत जा. दर पंधरा मिनिटांनी तुम्ही ब्रेक घेणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचं हे दुखणं वाढेल. सो मी खूप वेळा ट्राय केला, दर पंधरा मिनिटांनी अजिबात आपल्याला उठणं होत नाही. मला दिवसातून तीन ते चार वेळा एक्झरसाईज सांगितलेल्या, त्या एक्सरसाइजसुद्धा मला दिवसातून दोन वेळा करणं म्हणजे नाकीनऊ यायचं. सकाळी उठल्यानंतर एकदा करायची आणि संध्याकाळी झोपताना एकदा करायची. अधूनमधून मी शॉपवरती असताना ह्या एक्सरसाइज करू शकत होती, पण शक्य होत नाही. आता पण बघा, मी तुमच्याशी गप्पा मारता मारता थोडंसं माझ्या लक्षात आलं तेव्हा मी मागे टेकलेली आहे, कारण मी निवांत टेकून आरामात सुद्धा तुमच्याशी गप्पा मारू शकते. पण बोलता बोलता पुन्हा आपली बॉडी पुढे येते. बघा, ज जसं आपण मशीनला काम करतो, शिवायला लागलं की बसताना ताट बसू शकतो, पण शिवता शिवता आपलं लक्ष पुढे जातं, मग आपला इथे शोल्डर जो आहे तो थोडासा वाक वाकतो किंवा पुढे झुकतो पुढचं काम करता करता. शिलाई काय म्हटलं की कंटिन्यू खाली बघावं लागतं, एकाग्र चित्ताने ते काम करावं लागतं. कटिंग म्हटलं की स काउंटरला उभं राहिलं की तेव्हासुद्धा कटिंग खाली व्यवस्थित कापण्यासाठी कटिंगसाठी सुद्धा खाली बघावं लागतं. सो आपल्या कामामध्ये खाली बघितल्याशिवाय किंवा मान खाली केल्याशिवाय मानेला स्ट्रेस येतो इथे, बऱ्याच वेळेला मान पेनसुद्धा होते. अशा वेळेला अधूनमधून तुम्हीसुद्धा एक्सरसाइज करत जा, तुम्हाला नंतर त्या गोष्टीचा त्रास होऊ नये त्यासाठी या सगळ्या गोष्टी कटाक्षानं तुम्ही पाळत जा. हेल्दी खा, हेल्दी राहा आणि तुम्ही जे काही बिझनेस करताय, जे काही व्यवसाय करताय किंवा जे काही काम करता ते अतिशय काळजीपूर्वक करा, कारण दुखायला लागलं की आपलं कुणी नसतं, आपल्याला ते सहन करावं लागतं. कारण आपण जसा आनंद वाटू शकतो तशी तसं दुःख नाही वाटू शकत, आपल्या शरीराचं दुखणं आपल्यालाच सहन करावं लागतं. सो या कामामुळे खूप साऱ्या गोष्टींचा म्हणजे खूप साऱ्या गोष्टी लक्षात घेऊन खूप साऱ्या गोष्टींचा विचार करून हे काम करावं लागतं. त्या कामाला पर्याय नाही. खूप आवडतं माझं काम आहे, मला प्रचंड आवडतं हे काम करणं. कारण तुम्हालासुद्धा म्हटलेलं आहे, काही गोष्टींचा स्ट्रेस असेल, काही मी कुठे बिझी असेल, कुठे बाहेर गेले असेल, घरातून कधीही शॉपवरती आल्यानंतर माझं कितीही कटिंगचं काम असो, मी पंधरा वीस मिनटं अर्धा तास स्टिचिंग करते. कारण शिवल्यानंतर मशीनवरती बसल्यानंतर मला इतकं रिलॅक्स फील होतं की ही माझी सेशन थेरपी आहे, रिलॅक्सिंग सेशन थेरपी आहे म्हटलात तरीसुद्धा वावगं ठरणार नाही, अगदी परफेक्ट ठरेल. कारण थोडंसं मी काहीतरी शिवलं तर मला छान वाटतं, फ्रेश वाटतं, आनंदी वाटतं. आणि दिवसभराचा आलेला थकवा असो, स्ट्रेस असो, टेन्शन असो, कुठे मन लागत नसेल, अस्वस्थ होत असेल, ह्या सगळ्या गोष्टीवरती एकच उपाय आहे, ती म्हणजे माझ्या मशीनवरती बसणं आणि तिथं काहीतरी शिवणं. मग ते ब्लाऊज असो, अल्ट्रेशन असो, थोडासा ड्रेस असो, काहीही असो, मी शिवत शिवत बसते. तुम्हाला आता पटणार नाही, मी आज आल्यानंतर बघा थोडी उशिरा आले, बाहेर गेले होते म्हणून. तर मी इथे हा अर्धवट ब्लाऊज शिवून ठेवलेला आहे, ह्याचं पुढचं काम बाकी आहे. सो मी हा ब्लाऊज कटिंग केला होता तर तो शिवून ठेवलेला आहे. आता हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, शिवून ठेवलेला आहे. ह्याची स्लीव्ज वगैरे क बाकी जोडायचे आहे, वेळ झालेला आहे म्हणून मी तो ठेवून दिला. आणि म्हणजे एवढं केल्यानंतर सुद्धा मला खूप रिलॅक्स वाटतं. दिवसभराची धावपळ असते, त्याच्यातून निवांतपणा मिळतो. हे काम आवडीचं आहे, छंद जोपासणं गरजेचं आहे आणि आवडीमुळेच कामं होतात. हे काम आवडीचं नसेल किंवा आपण शिलाई काम, मशीन काम जे करतो त्यात जर आपला इंटरेस्ट नसेल तर हे काम अगदी मारून मुटकून केल्यामध्ये काही अर्थ नाही राहत. त्यामुळे मी इतकी गेली तेवीस ते चोवीस वर्ष हे काम करते, अगदी आनंदाने करते. दुखायला लागलं की वाटतं कधी कधी थोडीशी रेस्ट घ्यावी, पण नाही रेस्ट घेऊ शकत. कधी कधी मी शॉपवरती यायचं नाही, आज दुखते म्हणून घरचेसुद्धा सांगतात की आज जाऊ नको, सुट्टी घे. पण अर्धा दिवस कसे तरी मी काढते किंवा दोन तीन तास काढते, नंतर मला इतका कंटाळा येतो लोळून लोळून किंवा बसून बसून. टी व्हीसमोर माणूस किती बसणार, मोबाईल माणूस किती घेणार. आपलं आपलं रुटीन जे आहे ते आपल्याला आवडतं. आणि शॉपवरती आल्यानंतर समोर धावत्या गाड्या, हलती चालती मा बोलती माणसं भेटली की मनाला खूप आनंद होतो. सो तुम्हीसुद्धा तुमच्या कामामध्ये आनंद शोधला तर तो नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. आणि आता मी योगाला गेल्यानंतर एक्सरसाइज कोणत्या करते, माझा योगा क्लास कसा आहे, मी वॉकिंगला कशी जाते, हे वेळेनुसार तुम्हाला आता सध्या माझं वॉकिंग बंद आहे, सो पुन्हा चालू करण्याचा विचार आहे. जेव्हा मी चालू करेल तेव्हा वॉकिंगचा व्हिडिओ किंवा मी योगा क्लासला कुठे जाते, कसा योगा आमचा होतो, थोडक्यात तुम्हाला त्या थोड छोट्या छोट्या गोष्टींचा नक्कीच तुम्हाला मी काय काय टिप्स आहे ते देईन किंवा छोट्या छोट्या गोष्टी आहेत तुमच्याशी व्हिडिओमार्फत शेअर करणारच आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा खूप वेळेला तुम्ही कमेंट सेक्शनला क्वेश्चन करता की शिलाई काम करण्याने तुम्हाला त्रास होत नाही का, तरी तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होतो किंवा शिलाई काम केल्याने कंबर दुखते, पाय दुखतात, गुडघे दुखतात, मान दुखते. हे पहा, मानवी शरीर आहे म्हटल्यानंतर ते नुसतं बसून राहू शकत नाही, त्याला काहीतरी हालचाल करणं गरजेचं आहे. सो तेव्हाच ते चांगलं राहील. आणि त्याला कितीही जपून ठेवला तरीसुद्धा त्याची झीज होणं होणारच आहे, होत हो होतच राहणार आहे. सो काहीतरी आवडीचं काम करा. काम केल्यानंतर जर दुखलं तर तुम्ही अगदी हक्काने सांगू शकता की माझं हे हे केल्यानंतर दुखते, तेव्हा तुमच्याकडे सुद्धा काळजी घेणारे खूप लोकं असणार आहेत. पण काम न करता घरी निवांत बसल्यानंतर, आरामात बसल्यानंतर, सोफ्यावरती टी व्ही बघत बसल्यानंतर सुद्धा तुमचं दुखू शकतं. एका वेळेला माणूस किती आराम करणार आहे, दिवस तुम्ही आराम करत करत काढू शकत नाही. सो काम करा, कामाचा कामाला एन्जॉय करा आणि मग थोडंफार दुखत असेल तर त्याच्यावरती सुद्धा उपाय शोधून काढा. थोडंसं वॉकिंग ठेवा, थोडंसं योगा ठेवा, थोडंसं तुम्हाला जिमला वगैरे जाणं शक्य असेल तर जिमलासुद्धा जाऊ शकता. तर अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्या शरीराच्या दुखण्यांवरती उपाय करणाऱ्या असतात, आपल्याला त्या रिलीफ करणाऱ्या असतात. सो तुम्हीसुद्धा या गोष्टी करत नसाल, योगा क्लास एखादा जवळपास लावा, ज्यामुळे तुमच्या योगा क्लासमुळे तर मला खूप फरक पडलेला आहे. एकतर इथे मला लोकं भेटतात ते भेटतात, पण हे सगळे माझे कामापुरते भेटणारे लोकं आहेत. पण योगा क्लासमध्ये खूप छान मैत्रिणी भेटतात, खूप छान गप्पा होतात, एक तास आमचा कसा जातो कळत नाही. आणि आमची योगा टीचरसुद्धा खूप सुंदर आहे, म्हणजे खूप छान आहे बोलायला, मन मिळावं आहे, प्रत्येकीला सांभाळून घेते. सो तिथेसुद्धा आमचा एक तास अगदी सिरियसली योगा करण्यात जात नाही, हसी मजाक योगांमध्ये चालूच असतो. सो मेंटली स्ट्रेससोबत बाकीचे स्ट्रेससुद्धा आपण रिलीज करू शकतो. छान वाटतं, भन्नाट वाटतं. सकाळची सुरुवात योगाने झाली तर दिवस अगदी फ्रेश होतो, असं रिलॅक्सेशनमध्ये जातो. दिवसाला पुन्हा उमेद मिळते काम करण्याची दिवसभरासाठी. आणि कितीही काम ओढला तरीसुद्धा मस्त वाटतं, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा ते रुटीन ठेवावं लागतं. हां, आता कधी कधी काम करताना लोड असेल किंवा खूप वेळ काम केल्यामुळे झोपावं वाटतं, मस्त निवांत सकाळी लवकर कोणी उठवावं उठवू नये असं वाटतं. मी सुद्धा कधी कधी योगाला सुट्टी देते, दांडी मारते, निवांत झोपून राहते. पण एखादा दिवस चीट डे असू शकतो, रोज रोज ती गोष्ट होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्याच गोष्टी मागे पुढे होतात, सगळ्या गोष्टींची तारांबळा उडते, सगळं कॅल्क्युलेशन अगदी काहीच राहत नाही नियम नियमबद्ध गोष्टी. त्यामुळे सकाळी तुम्ही जर थोडासा आळस मागे टाकून लवकर उठायची सवय लावला तर योगासुद्धा तुमचा होऊ शकतो, वॉकिंग होऊ शकतं किंवा यो जिमसुद्धा होऊ शकते. सो अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या लाईफमध्ये हसत खेळत जगत राहा, काही गोष्टी फॉलो करत राहा, हेल्दी फूड खात राहा. कारण प्रत्येक बाईचा एक प्रॉब्लेम आहे, दुसऱ्यांची काळजी अगदी खूप म म मनाने अगदी मन लावून किंवा आठवणीने घेईन, पण स्वतःवरती ते वेळ आल्यानंतर आपण आपली काळजी घेत नाही. मी माझ्यावरून सांगते, समोरच्याचं दुखतंय म्हटलं की मी त्यांना त्यातले उपाय सांगते, हे खा, ते खा, ते खा, ते सगळं मला माहीत असतं. मी कधीही काही खायला मागत नाही. सो मलासुद्धा सवय माझी बदलावी लागणार आहे. तुमच्याशी बोलता बोलता मी सुद्धा हा निर्धार करते की मी माझ्या सवयी ब नक्कीच बदलेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गप्पा मारताना मी माझे चेंज काय केलेल्या सवयी काय काय आहेत त्या तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. सो आता हा व्हिडिओ खूप मोठा नको व्हायला, इतपत जरी तुम्ही केलं तरीसुद्धा शिलाई काम करता करता खूप छान हेल्दी फिट अँड फाट तुम्ही राहू शकता. जशी मी तुम्हाला फिट दिसते. आता माझंही कामाने खूप सारं दुखतं, पण ते दुखतंय म्हणून ना माझं काम थांबतं ना माझं रुटीन थांबतं. पुन्हा येऊन मला दुसऱ्या दिवशी रात्रीचं ह्या मशीनला मी सोडून देते, जाते शॉप बंद करून, दुसऱ्या दिवशी येऊन कधी एकदाशी हिला भेटेल भेटेल असं होतं. ह्याचं नाव मी माझ्या ह्या जुकीच्या मशीनचं नाव मी धन्नो ठेवलेलं आहे आणि माझी धन्नो आणि मी मस्त एन्जॉय करतो की तिचं कामाचं स्पीड एवढं मी तिला स्पीड करेल तेवढं ती देत असते आणि माझं काम व्यवस्थित छान करत असते. सो आमच्या दोघींची छा छान अशी मैत्रीची सांगड जमलेली आहे. कारण म्हटलं तर मशीन नाही तर छान मैत्रीण म्हणू शकता तुम्ही माझी. तर असंच काम तुम्हीसुद्धा करा आणि छान राहा, तब्येत सांभाळून राहा आणि सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा बारीक सारीक त्रास असतील तर ते निघून जातील आणि लाईफ तुमची हेल्दी राहील, फिट राहाल तुम्ही. सो पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन मस्त जबरदस्त व्हिडिओमध्ये. बाय.